राम राम मंडळी, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. तर आज आपण ज्या टॉपिकवर बोलणार आहोत, साईज आणि किपिंग क्वालिटी या विषयावर बोलताना सर्वप्रथम साईज म्हटलं की बाग आता याला जर बघितलं आपण, हे बघा ह्या साईज आता काही काही झाडावरती एकदम बऱ्यापैकी आलेली आहे. आता बागेला तसं 3-4 टप्प्यामध्ये सेटिंग आहे आणि जे पहिल्या टप्प्यातली जी सेटिंग झालेली आहे तिची आत्तापर्यंत साईज इथं जर समोर जर येऊन बघितलं तुम्ही, आता हे पहिल्या टप्प्यातली जी साईज आहे समजा, हे बघा तुम्ही पहिल्या टप्प्यातली साईज एकदम 350-400 ग्रामपर्यंत जम्बोची साईज तुम्हाला भेटत आहे. याच्यात बागेला निघणारी साईज ठरते तुमची दाण्याच्या संख्येवरून, बरोबर. आणि तुम्ही बाग धरण्याचा जो महिना आहे, समजा एखाद्या बागेची साईजसाठी समजा साधारण ती बाग फेब्रुवारीतली असेल आणि त्याने जर हे बघितलं आणि त्यात तर सहज अट्टाहास असतो की माझीसुद्धा बाग अशी झाली पाहिजे. पण टेम्परेचरमध्ये काय होतं, टेम्परेचरमध्ये धरलेली बाग आणि सगळ्यात सुरुवातीला झालेली सेटिंग आणि सगळ्यात तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये झालेली सेटिंग याच्यामध्ये साईजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल आणि साईजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रगल तुम्हाला करावं लागतं. तर ह्या बागेच्या साईजसाठी आपण काय काय वापरलेलं आहे ते एकदा तुम्हाला सर्वप्रथम समजून सांगूया. सर्वप्रथम या बागेची सेटिंग आपली डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातली याचं पहिलं पाणी आहे. सुरुवातीला 5, 25, 30 फळं सेटिंग झाले होते. त्याच्यानंतर बाकीचे फळं हे मागच्या साईजला 300-250 ग्राम पाहिजे, 200 ग्राम पाहिजे साईज दिसते, ते पाठीमागचे फळं आहे. तर एक पहिली गोष्ट, बाग जर जास्त टेम्परेचरमध्ये जर गेली, तुम्ही 20 फेब्रुवारी पण जर बाग पकडलेली असेल तिला साईज येण्याचे चान्सेस बऱ्यापैकी असतात. पण 20 फेब्रुवारीनंतर मार्च एप्रिलमधल्या ज्या बागा असतात तशा बागामध्ये टेम्परेचरमध्ये तळल्यानंतर टेम्परेचरमधल्या त्या बागा असल्यामुळे साईज येण्यासाठी अडचण येतात. त्यासाठी तुम्ही सोनं जरी दिलं तरी त्याला तुम्हाला म्हणावं तेवढे एफर्ट्स येत नाही. त्या त्या बागेची फक्त तुम्ही क्वालिटी मेंटेन करू शकता. बागेला साईजसाठी आपण ज्या बागेत आज आपण आहोत या बागेला साईजसाठी आपण सुरुवातीपासून जे काही मॉलिक्यूल वापरलेले आहेत, ज्यामध्ये पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल, स्फुरद असेल, स्लरी असेल, किट असेल, ज्या ज्या किटमध्ये स्फुरद, पोटॅश, ट्रायको, सुडो, बॅसिलस हे सुद्धा दिलेले आहेत. यानंतर आपण याला एक स्पेनवर इम्पोर्ट केलेल्या कंपनीचं मेड इन स्पेनचं 0 42 47 याला 2 ते 3 वेळेस ॲप्लिकेशन झालेलं आहे. त्यानंतर मनीषा कंपनीचं केमिल पोटॅश आपण याला दिलेलं आहे. त्यानंतर या बागेला आपण सिंडिकेट स्पेशालिटी फर्टिलायझर, जो मराठवाड्यातलाच ग्रुप आहे आणि एका पाटलाची कंपनी आणि याच्या चांगल्या हाय लेवलच्या चांगल्या कंपनीचा ह्याच्यामध्ये 42% पोटॅश AAS technology आहे याच्यामध्ये. म्हणजे सगळ्यात तसं स्कोअर पावसा वातावरणामध्ये शेतकऱ्याचं आवडतं बुरशीनाशक काय आहे, सगळ्यात फास्ट आतल्या भागात जातं, सगळ्यात फास्ट कार्यवाही करतं, सगळ्यात फास्ट लागू होतं. तसं हे पोटॅश बाकीचे तुम्ही पोटॅश दिसतात त्याला लागू व्हायला 4 ते 5 दिवस लागतात, हे सगळ्यात फास्ट लागू होतं. स्प्रेमध्ये जर घेतलं, जर नायट्रोजन लेवल वाढलेली आहे अशा बागेत जर तो स्प्रेमध्ये जर 2 ml घेतलं त्यासाठी साईजसाठी मदत होते आणि नायट्रोजन लेवल दाबण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि याला आपण 2 ते 3 वेळेस वेकअप 42चे ॲप्लिकेशन केलेले आहे. बागेला स्वरूपचं KF ड्रिपसुद्धा गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याला स्पेशालिटीमध्ये न्यूट्रिशनमध्ये स्लऱ्याबरोबरच दूध, अंडे, गुळाचे 2 ते 3 वेळेस स्लरी गेलेली आहे. कॅल्शियम प्लससुद्धा 2 ते 3 वेळेस खाली येऊन गेलेलं आहे सिंडिकेट स्पेशालिटी फर्टिलायझरचं. 0 बेचाळीस गेलेले, 0 9चा मारा झालेला आहे. त्यानंतर आपण याला स्प्रेमध्ये ॲक्टिव्ह क्रॉपचे सुद्धा पोटॅश लेवल वाढण्यासाठी आणि साईजसाठी ॲक्टिव्ह क्रॉप प्रोफाईटचे सुद्धा 1 ते 2 स्प्रे त्याला झालेले आहेत. आणि मेन म्हणजे आपण जीवाणू आणि केमिकल दोन्हीवर सुद्धा जोर दिलेला आहे. आणि मुळाची संख्या, मुळाच्या वाढीसाठी, कारण की तुम्हाला साईज जर पुशअप पाहिजे असेल तर जसं तुमचा स्वयंपाक हा स्वयंपाकघरामध्ये बनतो तसं त्याचं मूळ स्वयंपाकघर हे चांगलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही magic gel, iconic gold, rally gold चांगल्या प्रकारचे ह्युमिक देऊन, मॅजिक जेलसुद्धा खूप उत्तम प्रॉडक्ट आहे. त्याच्यानंतर तुमची मुळी आणि ते पोलन इम्पॉर्टंट असल्यामुळं तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये पिवळ्या बाग असेल, कशी बाग असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला बदल दिसेल. त्याच्यानंतर आपण याला ज्या बागेत थोडासा बॅक्टेरियाचा प्रादुर्भाव जाणवत आहे अशा बागेमध्ये मॅग्नीज आणि 0-0-50 जर तुम्ही पुरवठा केला तर साईजसुद्धा पुशअप होईल, नायट्रोजन लेवलसुद्धा मायनस होईल आणि बॅक्टेरियलसुद्धा तुम्हाला चांगल्यापैकी कंट्रोलला तुम्हाला मदत मिळेल. यानंतर आपण सूक्ष्म अन्नद्रव्यावर सुद्धा भर दिलेला आहे, DAPवर सुद्धा भर दिलेला आहे. तर तोडक्या मोडक्या भाषेत जे सांगण्याचा प्रयत्न केला, कुठल्याही शंकेसाठी निसंकोचपणे शेळके आणि यूट्यूब चॅनलला आणि आमच्या नंबरवरती कधी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कधी आम्हाला निसंकोचपणे फोन करा. धन्यवाद.